Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटल समोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. Kudal तालुक्यात आंदुर्ले गावात शुक्रवारी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत दिगंबर मयेकर आणि केशव दाभोलकर यांच्या मंजूर गोठ्यांचा शुभारंभ करण्यात आला. तसंच पंचायत समितीमार्फत वाटप केलेल्या जिल्हा परिषद सेस 75% अनुदानातून भाजीपाला मिनी किटचं लाभार्थी सो रवीना रवींद्र मयेकर आणि रवींद्र मधुसूदन लाड, सो पार्थी परब, सो भूमिका परब यांच्या भाजीपाला लागवडीची पाहणी करण्यात आली. तसंच 5 महिला लाभार्थ्यांना भाजीपाला बियाणं मिनी किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी पंचायत समिती kudalचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी उपविभाग kudal मंगेश हवालदार, सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती kudal श्याम चव्हाण, कृषी अधिकारी प्रफुल्ल वालावलकर आणि बाळकृष्ण परब, विस्तार अधिकारी कृषी संदेश परब, दत्ताराम आंबेरकर, महादेव खरात, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी रामचंद्र जंगले, मंगेश जाधव, विस्तार अधिकारी अमित देसाई, रुपेश चव्हाण, श्रीयुत मंदार, पशुधन पर्यवेक्षक धनश्री परब, सरपंच अक्षय तेंडुलकर, उपसरपंच चंद्रकिसन मोर्ये, ग्रामसेवक कृष्णा पेडणेकर, माजी सरपंच संतोष पाटील आणि मनोहर राऊळ, ग्रामपंचायत सदस्य आरती पाटील, अनुराधा साळगावकर, अनिल भगत, अंजनी पाटकर, स्मिता पिंगुळकर, सतीश राऊळ, सुप्रिया यरम, प्रसाद सर्वेकर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं.
माझे नाव रवीना रवींद्र मयेकर. मी आंदुर्ल्या गावात राहते. आम्हाला ग्रामपंचायतीकडून जे भाजीचे किट मिळाले त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. त्याच्यामध्ये आम्हाला चवळी, लाल माठ, मटार अशा प्रकारच्या खूप प्रकारच्या भाज्या मिळतात. त्याचा आम्हाला खूप जे इन्कम पण भरपूर मिळालं त्याच्यामध्ये. आणि ते भाज्या पण चांगल्या असतात, चांगल्या प्रतीचा म्हणजे इन्कम मिळतं त्याच्यामध्ये.
आणि हे हा प्लॉट
आणि हा प्लॉट आम्ही केलेला आहे आणि एक प्लॉट तिथं दुसरीकडे पण आहे. अशा बऱ्याच काही आम्ही पिकवतो. काय करायचं?
मी केशव महादेव दाभोलकर, राहणारा पिंपळाची रेवती, आंदुर्ले. माझ्या इथे
गुरं किती असतात ते सांग.
माझी गुरं 8 आहेत. त्यांच्यासाठी मी <coughs> गोठा मंजूर झालेला आहे. अगोदर मी ओपन जागेत गुरं बांधायची. आता पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून मला हे
महात्मा गांधी.
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गोठा मंजूर झालेला आहे. त्याच्यात मी हा गोठा बांधणार.
बोला.
उलटा कर ना.
नमस्कार, माझं नाव दिगंबर रामचंद्र मयेकर. मी आंदुर्ले गावचा रहिवासी आहे. मला आमच्या आंदुर्ले ग्रामपंचायतीमार्फत आणि आमच्या पंचायत समितीमार्फत माझा जो गुरांचा गोठा मला मंजूर झालेला आहे. यापूर्वी माझ्याकडे जी गुरं आहेत ती गुरं कच्च्या गोठ्यात मी बांधायचो आणि आता ग्रामपंचायत आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आणि इतर लोकांच्या माध्यमातून मला या गोठ्यासाठी अनुदान प्राप्त झालेलं आहे, मदत प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. ग्रामपंचायतचा आभारी आहे, सरपंचांचा आभारी आहे आणि सर्व आमचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे कृषी सहाय्यक, पशुपर्यवेक्षक चव्हाण साहेब आमचे, या सर्वांचा मी आभारी आहे. अशीच मदत आम्हाला मिळत राहो आणि लोकांना त्याच्यामुळे एक स्फूर्ती मिळेल की बाबा आपण काहीतरी करत राहावं, जर अशी मदत आपल्याला मिळत राहिली. खरं तर हा टास्क खरोखरच सुंदर होता. व्हिजिट देणे हा टास्क खरोखरच सुंदर होता, कारण या टास्कमुळे लोकांना एक चालना मिळाली की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे पुढे. याच्यातून लोकांना आता आपण सुद्धा बघितलं, काही काही लोकांना अनेक प्रकारच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ झाला. प्रत्यक्ष आता असं म्हटलं तर की बऱ्याच वेळा लोकांना फक्त काय दिलं, लोक योजनेचा लाभ घेतात सबसिडीसाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी. पण आज आपण प्रत्यक्षात बघितलं की अधिकाऱ्यांचं आपण बघितलं की जे लोकांना जे मिळालं त्याचं लोकांनी चीज केलेलं आहे. म्हणजे काही लोकांच्या खरोखरच जे उपजीविकेचे साधन होईल ते होतं, ते साधन त्यांनी निर्माण केलेलं आहे या योजनांच्या माध्यमातून. आणि अशाच प्रकारचे टास्क इथे होत राहोत अशीच मी प्रार्थना करतो आणि मी सर्वांचे आभार मानतो. Thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन.